असा आहे की लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या समाजासाठी दहा दिवस साधारण दहा दिवसापेक्षा जास्त काळ जो संघर्ष केला त्याच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी प्रदीर्घ उपोषण केलं पण शेवटी सरकारनं दोघ्नी समाजांना काय दिलं काय देणार आहे हा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आहे महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण आणि सामाजिक ऐक्य बिघडू नये इतकी त्यांची सगळ्यांची विनंती आहे प्रत्येकाला त्याच्या हक्काच न्यायाचं मिळाला पाहिजे ही शिवसेनेची भूमिका आहे राजकीय आरक्षण अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे छगन भुजबळ मोठे नेते आहेत त्यांचा विचारही मोठा असतो राजकीय आरक्षण देण्यासाठी स... संविधानामध्ये बदल करावा लागेल आणि मला असं वाटतं संविधानामध्ये बदल करण्यासाठी राष्ट्राचं मत ऐक्य म्हणजे मत एकत्र यावं लागेल पण ठीक आहे प्रत्येक आपापल्या भूमिका मांडत असतात